आणि भाकर बिकर आणले. बाबू, काय आहे आज जेवायला? काय आहे?
चिकन.
चिकन, चिकन आहे. हे बाबू, काय आणले? आठ. हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Amol Patil. तर चला जाऊ आपण बेऱ्यावर. आता आपण रेडी होऊन तर आलो आहे. आज आपल्याला पेंदरला ऑर्डर आहे. तर प्रसाद हसतंय आतमधून, कारण की मी ब्लॉग स्टार्ट केला म्हणून. पहिले पण स्टार्ट केला, ट्राय करत होतो, पण तो बरोबर झाला नाही, म्हणून वापस ट्राय चालू केला. चला आतमध्ये जाऊ बेऱ्यात आणि बघूया. यांची इथं भांडणं झालं. हे सोनिया, डोला फोडशील त्याचा. हल. आणि बघा, अरण्या, भोला, सुंदर आणि मार्थन. आणि याला तर ओळखतच असाल तुम्ही, शंभू. आला बघ जवळ. ये ये शंभू, ये गिरा. बोला, हे बोला, घे खायला शंभू. गाईज, तो मार्टन आहे ना, मार्टन. हे बघ, हे सगळं पाला पाला खातं ना, त्याचे डेके आहेत ना, ते खायतच ना. यांचं काही टेन्शन नाही, हे सगळंच खातं. याही काहीच ना ठेवलं इथं, सगळं सपाट केलं. गाईज, तर चला आता आपण जाऊ ऑफिसवर. आणि आज हे चालल्यात मऊला वाटतं, जमवून शर्ती आहेत, तर मऊला जायचे, मारतनला न्यायचे आणि बाकी यांशी कोणा न्यायचे माहीत ना. आता ते नेतील तेव्हा बघतील आणि बघू आपण पण. शर्यत जर झाली आणि फेरा, पहिले फेरा देणार आहेत, फेरा कसा पडला ते समजेल आणि नंतर ते शर्यत खेळणार आहेत. शर्यत झाली तर आपल्याला बघायला भेटेल, तुम्हाला दाखवीनच मी. व्हिडिओ आली तर मग टाकेन मी ब्लॉगमध्ये, तेव्हा बघा तुम्ही. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जाऊ आपण आता ऑफिसवर. पोरा जमा झाले असतील ऑफिसवर, कारण की आता 10 वाजलेले आहेत. चला भेटू आपण ऑफिसला गेल्यावर. गाईस, तर चला फायनली सामान भरून झालेलं आहे. आणि पोरा बघा, यो तर लई लेट आहे, बिना कामाचं आहे हो, काम करायलाच ना मागत. चला पोरा बघा, पोरी बघायला चालल्या ना सगळं आज. पोरी बघायला चालल्या ना, गपचूप गपचूप. समीर पाटील, समीर पाटील आज दुसरं लग्न करायचे त्याला, पोर बघायला चालले. कुठे, कुठल्या गावात चालले? आपल्याला जायचे कुठं? पेंदरशी कुठे जायचे?
पेंदरशी जायचे आपल्या उरण बोरखार.
विंदन. विंदन, विंदन.
बोरखारला जायचे.
हा, मग तिथंच आहे.
हा, मग विंदन आहे ना, गावाचं नाव बोरखार आहे.
बघ ना.
लगीन बिगीन करा आमच्या.
<laughs> गाईस, असं काय नाही, मस्ती चालू आहे. पण पोरांची आज ड्रेसिंग बघा ना, टावर बघा, आज फ्रेश वाटतंय, आज फ्रेश आहे, फ्रेश.
पॉवर.
चला चला ना कोंडत, चला चला चला. कोंडू बोलत. चला गाईस, तर फायनली आपण आता निघतो पेंदर गावात जायसाठी. पोरा सगळे रिक्षा बघा निघल्या न, सगळ्या रिक्षा. थार आहे थार.
अरे माझा चष्मा पडला कुठं?
तुला माहीत. आपली गाडी इकडे. आपले मॅनेजर दिलीप कडके.
नमस्कार, आज आमचा पेंदर टू
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बुला बुला बुला, कुठला गाव आहे तुला माहीत आता?
बोरखार इथे जाय निघालो.
अरे कहना क्या चाहते हो?
तर बघू शकता, पंडितनी रिक्षाला ड्रायव्हर आणले. आपला रितेश पाटील स्वतः ड्रायव्हर झाले आज तो. Coming coming soon.
Coming soon, coming soon.
थांबा, आमच्या मॅनेजरला काहीतरी बोलायचे. तो मागाशी गंडाला जरासं बोलायला. इथं येऊन बोल, इथं येऊन बोले. मगाशी जरासं गंडाला तो बोलायला. पेंदरला गावाचं नाव विसरून आले.
हॅलो.
बोल. हा, बोला.
मी दिलीप कडके, कोलीवूड ब्रॉस बँड रोडपाली यांचा अध्यक्ष. आज आम्ही चाललो आहे पेंदर ते बोरखार साखरपुडा वाजवण्यासाठी आणि सर्व मुलांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि
आणि नवीन ड्रेसिंग सांग.
आज आम्ही नवीन ड्रेस घातलेला आहे पहिल्याच कॉलला.
शकता. पॅन्ट बुटा जुनी आहेत, पॅन्ट आणि शर्ट नवीन आहे.
अरे बुट आदली बँडच्या खात्यामध्ये पैसे नसल्यामुळे बुटं काय घेऊ शकलो नाही. या आजच्या कॉलला जे पैसे येतील ते बँडसाठी वापरण्यात येतील, बुटांसाठी.
चला.
धन्यवाद.
चला निघूया आपण आता. गाडी स्टार्ट केलेली आहे. पोरा गेली सगळी, आपणच लेट झाले हो. तर चला गाईज, फायनली प्रवास चालू झालेला आहे आपला. रोडपाली ते पेंदर, पेंदर टू ना माहीत म्हणा, बोरखार काय गावाचं नाव आहे.
हा, बोरकर.
तर चला भेटूया आपण पेंदर गावात. आपल्याला शूट करायला भेटेल का माहीत ना, कारण की आज आपण वाजवायला आहे.
आणि पोरं
पोरा पण कमी आहेत, तर मला शूट करायला भेटेल का माहिती नाही, मला वाजवणी दाखवायला भेटेल माहीत नाही. तर बघूया, जेवढं होईल पॉसिबल तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन मी. तर चला काहीच, तर चला फायनली पेंदर गावात पोचलो आहे आणि पोरा चालल्यात त्यांच्या घराजवळ नवऱ्याचे. बघा कशी चालत चालत मागं पण येत, लाईनीन आल्या लाईनीन. आणि गाईस, तर फायनली आपला मित्र भेटलेला आहे विटूदा. नाश्ता आणले पोरांना विटूदानी. काय नाश्ता आणले बघूया आपण. समोसा. मोटू पटलू, ए मोटू, अरे पटलू इधर बैठा है.
ए चल, खुर्ची साफ केली, खुर्ची साफ केली मी.
पोरांची तयारी चालू आहे. नाना नुसतं असताना आज दोन तीन रगडवणार आहेत वाटतं. हा नाना, हा बिचाऱ्याची इस्तारीवाल्यानी पॅन्ट, नवीन पॅन्ट घालवली बाबा. सिनियर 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 बघा सिनियर. हे डाईट होय बघ, काय आहे वरदा ही डाईट तुझी.
बाहेर डाएट नाही बघायची,
बाहेर फाईट करायची गे.
बाहेर फाईट करायची.
चला, फायनली आपण नवरा पोहोचवला देवलाजवळ. आता आपण निघतोय. आपल्याला कुठं जायचे? बोरखार. बोरखारला जायचे. गावाचं नाव बी ना नीट येत. तर चला, मित्र भेटला, मित्राला वर्षी व्हिडिओ काढायला सांगले मी, कारण की मी वाचत होतो, मला शूट करायला जमलं नसतं, म्हणून त्याला सांगले व्हिडिओ काढायला. पण त्याने काढले iPhone 16 प्रोमध्ये. आता बघू माझ्यानं कशी दिसतं. फाटली तर फाटली, व्हिडिओ फाटलच मला तर वाटतं, कारण की आपला अँड्रॉइड मोबाईल OnePlus आणि त्याने iPhone 16 प्रोमध्ये काढले. बघू कशी दिसतं, बघा तुम्ही. चला मग आता निघू आपण. पेपर चालू होतोय आपला. या गावाचं नाव पण ऐकलं नव्हता, पण आम्ही इथं आलेलो एकदा मागं नेरेपाड्याला. इथून पुढं गाव आहे ह्यो. खारपाडा काय गावाचं नाव काय आहे प्रसाद? गावाचं नाव
काय माहिती.
रस्ता बघा ह्यो. कुठं चाललो काय माहित नाही.
बोर एक बोर काहीतरी असत ना.
बोरखांड ना? काय बोललेलो आपण बघा, गावाचं नाव बी नाही माहित.
बोरखार.
बोरखार, बोरखार, बोरखार गावाचं नाव आहे. आता आम्ही पोहोचतो तिथं. मला वाटतं योच गाव आहे.
चला आता भेटू पोरा आल्यावर, तोपर्यंत बाय बाय. गाईस, तर आपल्याला वाटलं तो समोर तुम्हाला गाव दाखवला तो गाव आहे, पण तो गाव नाही आहे. आम्ही तिथून आलो, 4-5 किलोमीटर पुढं आलो आणि ह्यो इकडं गाव आहे आतमध्ये. टन कसा घेऊ, टन कसा घेऊ, टन. लय आतमध्ये गाव आहे. गाडी चालवू का व्हिडिओ काढू? गाईस, तर फायनली कमानीजवळ पोचलेलो आहे. बोरखार गावाचं नाव आहे आणि आपण आतमध्ये एंट्री करतो. गाईस बघा, समीर पाटील पोचलेला आहे, मोबाईलवर घुसले तो. शी, आणि गाडी लावली, आपल्याला लावायची होती सावलीत. गाईस, तर फायनली गाडी पार्किंग केलेली आहे आपण. कशी लावली आणि सावलीन दोन बसंत्या. ही बसंती बघा आमची. लय जवळ आहे बाबा. पंडित आमच्या मागं होता, आम्ही आलो कल्टी देऊन त्याला. पोरा रेडी झाली, आज सज्ज झालेली आहेत पोरा. चला आता नवरा पण आलेला आहे. गाईस, तर चला, मधली सुट्टी झालेली आहे, जुन्या आठवणी ताज्या होतानी. कोण आणि भाकर बिकर आणले. बाबू, काय आहे आज जेवायला? काय आहे? चिकन. चिकन आहे. हे बाबू, काय आणले? आठ.
क्या बोला तूने?
आठ. इकडं भुका लागल्या मग कसं बघताय? चिकन आहे बोललं तर पाणी सुटलं इकडे. हे बघ, वट चोलतो वट. चिकन खायचे बघ याला चिकन. हा काय सी जिपला आपला बाई.
प्रकाश जनार्दन तांडे राहणार बोरखार यांची सुकन्या
गाईस, तर फायनली मांडवात पोहोचलेलो आहे. नवरदेव इथं बसले समोर.
ऋतिका यांचा या ठिकाणी साक्षगंध अर्थातच साखरपुडा समारंभ संपन्न होणार आहे.
नवरदेव बघू शकता तुम्ही.
मंडपात असलेल्या सर्वांचं वधूपिता श्री प्रकाश जनार्दन तांडेल यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. शुभसंकेत दिले जाते.
कोल्ड ड्रिंक नको, जिरा सोडा.
ज्येष्ठ सहकुटुंब सगळे सोयरे यांच्या वतीने पुन्हा एकदा तांडेल परिवाराच्या वतीने शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करीत आहे.
गाईस, तर आपल्याला भेटलेला आहे संकेत. आणि संकेतचा भाचा. मामा भाचा दोघं सोबत. सोय कुठे आहे?
आपली ही परंपरा कायम ठेवत आपण या ठिकाणी वाद्यांचा कल्लोळ करीत नृत्यांगना या ठिकाणी नृत्यांच्या सहाय्याने साखरपुडा या मंडपात आलेला आहे. सर्वांचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत.
तिकडे इकडे नाही.
यो बघ काय बोलत, जेवायला बोलत तिकडे, इकडे नाही. तू चालले कुठे पण मला सांगशील? कुठे चालले सांग. जेवायला इकडे कुठे मांडव तिकडे आहे पण. विंधनला चालले माहिती हो ना. विंधनला काय आहे? हा विंधन सोय आहे का? चला संदेश संदेश संजय मावशीच्या इथं चालले हो, मामाच्या इथं, सॉरी यांचा पण मामूस. छोटूकडून सोय आज. पोरं चालली. किती जण आहेत बघ बाकी. मग काय झालं?
मी पण घाबरलो. कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गाईस तर समीर
समीर भाई की
ए गप, त्याची चाल बघा चाल. आईला काही बी बोलते, लय डेंजर रे. पार्टीची सोय झाली, ओरिजिनल डायमंड भेटले, अख्खी पॅक केले तिला. गाईस तर मंदिराचं काम चालू आहे. आतमध्ये बघा कसला भारी बनवलंय. दिसतं का माहीत ना तुम्हाला, भारी बनवलंय. गाईस तर आपले फॅन लोक भेटलेत बघा. हा का? हो का? गाईस तर रस्त्याने चाललेलो आम्ही विंधण्याला. इथं बोईस मावरा बघा किती आहे, खड्डा आहे असं एक बारीकसा बोईटा. आपल्या इकडे बोईस बोलतात, इकडे बोईटा बोलतात वाटतं. दिसतं का तुम्हाला? कुत्र्याचं काय भिसा आणायला लागेल लग्नाला येऊ दवा.
प्रत्येकाने प्रत्येकाचा पग आणा.
पग पगान गवतीले.
प्रत्येकाने प्रत्येकाच्या गाड्या ना गाव बघाना गवल्यावर गाडी नाही.
काय ना जे
गांड्या
गांड्या गॉगल तुटला. हे असला वाईट आहे ना. भरले नाही दोघ जण. तू बस रे. हे लाव. या काय मुंगल्या मुंगल्या आल्या. तुम्ही काय हो? तो काय आहे? काय आहे? द्राक्षे. यो बघ जेवला ना, बघ जेवत.
आम्ही काय लाजत तुझ्या.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
आज ती घरी ना तू. यो घे जिब्रू. जिब्रू का जिब्रू? काय बोलताय याला?
जिब्रू.
जिब्रू.
चाट मसाला नमक लाव.
लग्नाला पण यायचे थांब.
लग्ना दिवशी टाला मारून जातील पुढे.
यो बघ जेवला इकडे.
झाले तो सगळं आठवण झाले. भातच आहे म्हणून तू उपकार करतो तिकडे. हे प्रसाद दे ना. झाली पाहिजे.
कमी घ्या जरा, कमी घ्या.
अरे काय लागतं माहिती बागाच वाटत.
हा काय तिरके डोल्यान बघते गे. घ्या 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 घ्या. तुम्ही बसा इथं, आम्ही आलो.
गाईस, तर चला पॅकअप झाला आणि मी फर्स्ट टाइम चॉक्स वाजवली त्या गाण्याला. मला जमत नव्हती तरी वाजवायचा प्रयत्न केला, वाजवली. कशी वाजवली आता तुम्ही बघा, तो गाणी मी टाकले. हो नाना, नाना जेवले? काय केलं? गाईस, तर बघा जेवायला आली पोरा जेवाला. हे बघ जेवाला. हे काय आहे? मच्छी आहे. कसली आहे दादा? कुप्पा. कुप्पा आहे, कुप्पा. कुप्पा आहे बघा, कुप्पा.
बँडवाल्यांच्या नशिबाने.
कुप्पा.
फटाकड्यांचा बार संपला.
ससा आहे, ससा.
ससा आहे की? कासव कुठे आहे मग?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मटण होता मारायला आलता भाई.
मटन आणि मच्छी एकदम.
काय भेटले तुला? काय भेटले?
धन्यवाद.
किमा की कुप्पा? 15+ घेतलंय बायकांनी आपल्या. आज घरी गेल्यावर पार्टी देणार आहे तो आपल्याला. देशील ना पार्टी? बघ काय भेटला.
अमोल करणार आहे.
काली हटी बघ, धक्का देतो साला. पंगत बसले मस्त जेवायला. मी कुप्पा घेतले बघा, माझी पत्रवली. यानं एक एकच पीस दिले, पण यानं मटण पण भेटले भाई.
मटणात फक्त रस्सा भेटलेला आहे आणि बटाटा.
चला या जेवायला, मी पण जेवायला बसतो.
भाकर झाली मी मटन.
जेवून घेतो, नंतर वापस दमाचे.
पहिले प्लेट मी
घेतले.
दुसरा आला.
मी काय कारले?
ब्लॉगर येतो, तो ब्लॉगिंग करतोय.
श्वास चालूच आहे, श्वास न
श्वास श्वास झाला तर वास घेतो.
गाईस, तर चला साखरपुडा निघलेला आहे. आता मी पण जातोय, पोरांनी वाजवायची सुरुवात केली. आपण भेटू आता घरी गेल्यावर. त्याच्या पहिले आता एवढं कॉल झालं आमचं, पण एवढे लवकर कधी साखरपुडा उरकला नव्हता कोणता. फर्स्ट टाइम एवढे लवकर आपण 6 किंवा 6:30ला घरी पोचू असं मला वाटतंय. तर बघू आता इथं किती टाइमपास होतोय. नाचतान का ना नाचतान, नाचलं तरी आपल्याला काय वाजवणं आहे, आपण कलाकार आहे, आपल्याला जेवढी पब्लिक नाचेल तेवढे वाजवायला मजा येते. तर चला भेटूया.
तर चला, आपण घरी पोचलो, फ्रेश बी झालो आणि आता ब्लॉग इथेच एंड करतोय. आज आपल्याला कॉल होता पेंधर ते बोरखाट या ठिकाणी आपण गेलो होतो वाजवायला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्या पण आपल्याला ऑर्डर आहे साखरपुड्याची आणि परवा पण आहे. तर बघू, उद्या पण आपल्याला जमला तर उद्या पण ब्लॉग बनवू आपण आणि परवा पण बनवायचा प्रयत्न करू, जमला तर, नाहीतर नाही बनवणार. चला, तोपर्यंत बाय बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये.
झाला बघून, चला आता लाईक करा, सबस्क्राईब करा. Love you guys.